बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. प्रायोजक रवी जगताप यांची साई श्रद्धा मोबाईल शॉपी. सर्व प्रकारचे नामांकित नवीन मोबाईल फोन्स, ॲसेसरीज आणि मोबाईल दुरुस्तीसाठीचं एकमेव विश्वसनीय ठिकाण. पत्ता पंचायत समिती कॉर्नर, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर. इतिहासामध्ये पहिल्यांदाच वैजापूर विधानसभेमध्ये पहिल्यांदाच वैजापूर विधानसभा सदस्याला पक्षाचं प्रतोदपदी त्या ठिकाणी निवडलं गेलंय. आणि दुसरी एक सस्पेन्स कायम आहे की वैजापूर तालुक्याला मंत्रीपद मिळणार. अनेक चाहत्यांच्या भावना आहेत, वेगवेगळे स्टेटस सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहायला मिळतात. तर सगळ्यात पहिले आनंदाची गोष्ट दिली आहे तुम्ही मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या सानिध्यात, आणि तुम्ही त्यांनी पण असा उल्लेख केला होता की ramesh bornare हे माझे सगळ्यात प्रिय आमदार आहेत, लाडके आमदार आहेत, आणि त्या पद्धतीनं त्यांनी तुमचे लाड पुरवले असंच म्हणावं लागेल की तुम्हाला त्या ठिकाणी पक्षाचं प्रतोद केलंय. आणि दुसरी एक गोष्ट आहे की तालुक्याला अपेक्षा आहे की आमदार प्राध्यापक रमेशजी बोरनारे यांच्या माध्यमातून मंत्रीपद एक लालदिवा पुन्हा मिळेल.
मी खरं तर आजचे उपमुख्यमंत्री आणि आपल्या पक्षाचे प्रमुख एकनाथरावजी शिंदे साहेबांचं या ठिकाणी आभार व्यक्त करील का माझ्यासारखे एका नवीन आमदाराला एवढं मोठं पद, मुख्य प्रतोद पद बऱ्याच लोकांना जरी माहीत नसलं, परंतु या 2.5 वर्षामध्ये मुख्य प्रतोद पद काय भानगड आहे या 2.5 वर्षामध्ये त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या संपूर्ण जनतेला त्या ठिकाणी पाहायला मिळालं. दोन्ही पक्षाचे उठाव झाले, शिवसेनेचा उठाव झाला, राष्ट्रवादी काँग्रेसचा उठाव झाला, परंतु मुख्य प्रतोद पद त्या उठावाच्या अवतीभोवती फिरत होतं आणि जनतेला कळालं का हे प्रतोद पद हे किती मोठं पद आहे. आणि खरं तर एवढं मोठं पद माझ्यासारख्यावरती विश्वास ठेवून एकनाथरावजी शिंदे साहेबांनी मला दिलं, मी त्यांचा आभार व्यक्त करीन. परंतु या पदाला न्याय कसा देईल हे निश्चित तुम्हाला भविष्य काळामध्ये त्या ठिकाणी समजेल. काल पद स्वीकारल्यानंतर अक्षरशः मला गैवरून आलं का मी माझ्या सैन्य शिवसेना पक्षाच्या सर्व सर्व सदस्यांना, आमदारांना व्हीप बजावतोय, म्हणून एवढं मोठं पद मला त्या ठिकाणी मिळालं. ही तर खऱ्या अर्थाने वैजापूर गंगापूर विधानसभा मतदारसंघाची पहिली घटना आहे का या ठिकाणी महाराष्ट्राची विधानसभा अस्तित्वात आल्यानंतर एवढं मोठं पद या ठिकाणी मिळालं. दुसरं तुम्ही सांगितलं का संपूर्ण जनतेला अपेक्षा आहे का मंत्रीपद त्या ठिकाणी मिळावं. माझ्या नेत्यावरती माझा भरोसा आहे का निश्चित त्यांना जर काही खूप अडचण असेल बाकीच्या लोकांची, तरी सुद्धा मी समजून घेईल, कारण त्यांनी इथं भाषणात सांगितलं की ramesh bornare माझा जवळचा नाही, एक फेवरेट आमदार आहे आणि म्हणून माझ्या डोक्यावरती हात त्यांनी त्या ठिकाणी ठेवला आणि तीच खूप मोठी गोष्ट झाली. आणि म्हणून मंत्रीपद मिळल नाही मिळल, परंतु जनतेची सेवा आणि आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब जे जे सांगतील त्यांचा आदेश निश्चित महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी करण्याची भूमिका मुख्य प्रतोद पद म्हणून माझ्यासारखीची त्या ठिकाणी राहणार आहे.
तर मित्रांनो, आपल्यासोबत होते वैजापूरचे कार्यसम्राट आमदार प्राध्यापक रमेशजी बोरनारे. मुख्य प्रतोद भूमिका त्यांच्याकडे आलेली आहेत आणि प्रतोद हे पद काय असतं हे आपल्याला सगळ्यांना माहीत झालं आहे. याबरोबरच तालुक्यामध्ये आमदार झाल्या झाल्या पुन्हा दुसऱ्यांदा दुसऱ्या मिनिंगमध्ये त्यांनी एक शेतकऱ्यांना सुखद दिलासा दिलेला आहे. आणखी 5 वर्षामध्ये, मागील 5 वर्षात, 2.5 वर्षामध्ये म्हणूया आपण, 3000 कोटी रुपयांची विकास कामं त्यांच्या माध्यमातून झाली होती. यावेळेस ते पुन्हा सरकार आणि सर हे समीकरण जुळून आल्यामुळं याही वेळेला त्याच पद्धतीने कोट्यवधी रुपयांचा विकास आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर या सगळ्या गोष्टीबद्दल निश्चितच तालुका अभिमानास्पद बाळगत आहेत आणि खरोखरच या ठिकाणी मुख्य प्रतोद पदानंतर मंत्रिपद मिळेल का याचा सस्पेन्स मात्र कायम आहे. मात्र सरांनी आत्ताच बोलता बोलता सांगितलंय की माझ्या डोक्यावरती हात ठेवला यापेक्षा मोठं पद मला माझ्यासाठी कुठलंच नसणार आहे आणि नेत्यावरती माझा विश्वास आहे. आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.